या अगोदरही दोन वेळा या संदर्भात, या विषयाच्या संदर्भातच उपोषण केलं होतं. त्यावेळेस त्यांना फॉरेस्ट विभागाने काही लेखी आश्वासनं देऊन त्या आश्वासनांची पूर्तता न झाल्यामुळे पुन्हा ते आज उपोषणाला त्या संदर्भात बसलेले आहे. त्याबद्दल आपण काय
बळीराज सेनेचे संघटक दशरथ भोईर यांनी जे निवेदन संबंधित दिलेलं आहे ते प्रथमतः वाचेल तर प्रथम पाहिलं की ते कळंबे बोरसिटी या ग्रामपंचायतच्या हद्दीत ते रॉयल सिटी नावाने एका व्यावसायिकाने जे संकुल उभं केलेलं आहे, ते संकुलची ज्याने मान्यतेपासून तर आजपर्यंत सगळा सगळा जो कारभार आहे तो अतिशय चुकीच्या पद्धतीनं संबंधित अधिकाऱ्यांनी हाताळलेला आहे.
दोन हजार चोवीसच्या चोवीसचे पंचवीस झाले ना?
त्यामुळं त्यांनी केलेली तक्रार प्रथमदर्शनी लक्षात येते की ती बरोबर आहे की आता ज्या विकासकांनी हा प्रकार केलेला आहे, त्या विकासकांनी तो संबंधित फॉरेस्टमधून जाणारा रस्ता आहे, तो रस्ता तो त्याच्या हितार्थ तो चालू ठेवतोय, पण अधिकारी वर्ग जो आहे फॉरेस्टमधला त्यांनी त्यांच्या लक्षात यायला पाहिजे की अशा पद्धतीनं एखादा विकासक जर चुकीचं काम करत असेल तर अधिकाऱ्यांनी त्याच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे.
एक मला कॉपी पाठवतो का फोटो काढून? चोवीसच्या चोवीसच्या मी चालणार. एक फोटो तर पाठव मला. मला बोलला तर तरी आलो असतो मी बघायला मग. हो का? फोटो पाठव ना.
संबंधित अधिकारी त्याच्यावर कारवाई करत नाही. जे कोणी लाभधारक प्लॉटधारक आहेत ते सुद्धा संबंधित व्यावसायिकावर विकासकावर कारवाई करत नाही आणि त्यामुळे हे प्रकरण अशाच पद्धतीनं लांबत राहील. प्रत्यक्ष खरं म्हणजे आता व्यावसायिकांनी संपूर्ण त्याचे फ्लॅट विकलेले आहेत, तो मोकळा झालेला आहे. त्याने फॉरेस्ट विभागाची, महसूल विभागाची दोघांची फसवणूक केलेली आहे, त्याच्यावर सुद्धा कारवाई होणं गरजेचं आहे. आणि अधिकारी जो वर्ग आहे त्यांनी सुद्धा अशा गोष्टी डोळसपणे पाहणं गरजेचं आहे. आणि ते डोळसपणे त्यांनी पाहून काम केलं नसेल, कामात जर चूक असेल तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई करणं हे सुद्धा गरजेचं आहे, की जेणेकरून याच्यामुळं सामान्य माणूस भरडला जाऊ शकतो. जवळजवळ सतराशे फ्लॅटधारक आहेत ज्यांनी हे फ्लॅट घेतलेले आहेत. प्रथमदर्शनी पाहिलं तर आता ही तक्रार मी सुद्धा काल विभागीय आयुक्त कोकण विभाग आदरणीय सूर्यवंशी साहेब यांच्याशी बोललो, भेटलो त्यांना, त्यांना सुद्धा लक्षात आलं की हे चुकीचं आहे आणि हा मामला जर आता सरकार दप्तरी चांगल्या पद्धतीने लावून धरला तर त्याचं येणे रद्द होऊ शकतं, पण त्याचं नुकसान कोणाचं होईल तर संबंधित फ्लॅटधारकांचं होईल. ॲक्च्युली फ्लॅटधारकांना बळीराज सेना आणि त्याचे जे पदाधिकारी आहेत ते सहकार्य करायला तयार आहेत. त्यांनी पुढे येऊन विकासकांवर गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे. त्यांनी पुढे येऊन जर विकासकावर गुन्हा दाखल केला तर विकासक सुद्धा नमेल आणि भविष्यात त्यांना होणारा त्रास आहे तो सुद्धा वाचू शकेल. फॉरेस्ट डिपार्टमेंट की त्यांना इतर काही कारवाई करायची ती करू शकते. भविष्यात त्यांना न्याय मिळू शकतो, त्यांना चांगला सुरळीत रस्ता होऊ शकतो, भविष्यात त्यांना अडचण निर्माण होणार नाही. त्यामुळं फ्लॅट धारकांनी सुद्धा पुढे येणं गरजेचं आहे. अधिकाऱ्यांनी पत्रामध्ये मी बघितलं की त्यांच्या चुका मान्य केलेल्या आहेत, त्या चुका दुरुस्त करून त्या लोकांना न्याय मिळेल अशा पद्धतीने लोकांना करणं गरजेचं आहे. आणि ज्यांनी चुका केलेल्या आहेत, मग तो व्यावसायिक असो किंवा काही अधिकारी असो, त्यांच्यावर सुद्धा कार्यवाही होणं ही काळाची गरज आहे.
जर समजा आता तू ही तिसरी वेळ आहे उपोषण करणे, जर फॉरेस्ट वन विभागाने जर आता जर त्या गोष्टीची दखल जर घेतली नाही तर बळीराज सेना या यापुढचं बळीराज सेनेचं पाऊल काय असेल?
साहजिकच आहे, त्यांनी दिलेले कागदपत्र आहेत, त्याच्या निदर्शनास आलेलंच आहे. बळीराज सेना जे काही सतराशे फ्लॅटधारक आहेत त्यांनाही न्याय देऊ इच्छिते आणि ज्या विकासकाने चूक केली आहे त्यालाही शिक्षा देऊ इच्छिते. त्यामुळं पुढची कार्यवाही करण्यासाठी बळीराज सेना दोन पावलं पुढे असेल यात शंका नाही.